एकनाथ शिंदे साहेबांचा. अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पैसे आल्याचा मेसेज कधी आला, किती वाजता आला और किती पैसे आले तुमच्या खात्यात?
मला पैसे आल्याचा मेसेज 5 वाजेला आला आणि त्या अकाउंटमध्ये 3000 रुपये आले. आणि मी दोन शब्द बोलण्याच्या ऐवजी माननीय श्री मुख्यमंत्री साहेब यांना नमस्कार करते आणि त्यांचे धन्यवाद करते की त्यांनी ज्या महिलासाठी जे वेगवेगळ्या योजना आहेत त्या पेजवरच नाही तर त्या प्रत्यक्षात घडवून आणल्या आणि त्यामुळे मी त्यांचे खूप आभारी आहे. आणि जे गरीब महिला आहे त्यांना अत्यंत पैशाची गरज होती, तरी पण ऐन वेळेला मुख्यमंत्री साहेबांनी त्यांची मदत केली. एवढे बोलून माझे दोन शब्द.
का नाव आपलं?
माझं नाव सावित्रा काळबंडे.
राहणार?
राहणार माऊलीनगर.
सांगा, तुमच्या खात्यात कधी पैसे आले आणि किती रुपये आले?
3000 रुपये आले 6 वाजता. मी खोतकर भाऊचे आणि मुख्यमंत्री खूप आभार मानते. खूप गरिबी परिस्थिती आहे माझी. मी भाजीपाला विकते, 2 क्विंटलचा गाडा जोडते, पण मला खूप मदत झाली त्यांच्यावाली. मी त्यांचे कधी उपकार कधी विसरणार नाही, आहे तोपर्यंत विसरणार नाही. आणि असं नाही की दिला शब्द म्हणजे देंगे ना हे करेंगे, दिलेला शब्द पाळला त्यांनी.
आता विरोधकाकडून अनेक शितोडे उतरले जाते लाडक्या बहीणवरती, यांना काय संदेश देणार?
त्यांना काय ते उरते, त्यांचं तेच काम असते ते हे करायचे, हे असं झालं तसं झालं, पण त्यांनी दिलेला शब्द पाळला ना. 3000 रुपये टाकले प्रत्येकाच्या खात्यामध्ये. अजून पुन्हा उद्या येते, 2-3 दिवसामध्ये येतील.
काय नाव आपलं?
वंदना चौधरी, माऊलीनगर.
यांना
1000 रुपये 7 वाजता मेसेज आला मला, 3000 रुपये माझ्या अकाउंटवर आले.
काय भावना आहेत तुमच्या?
माझ्या भावना अशा आहे की 3000 रुपये आले. खोतकर भाऊंना जे शब्द दिला होता तो शब्द पूर्ण केला आणि एकनाथ भाऊ शिंदेनं पण जो शब्द दिला होता तो शब्द पूर्ण केला. महिलांना घरोघर 3000 रुपये दिले हा शब्द भाऊंना आमच्या इथे बोलले होते, तर हा शब्द पूर्ण झाला आणि तो पण 4-5 दिवसाच्या अगोदर रक्षाबंधनच्या. मी त्यांचे मनापासून आभार आहे.
मुख्यमंत्री काय?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे पण धन्यवाद करते.
काय नाव आपलं?
शुभांगी जगन्नाथ मुंडे, शुभांगी कार्तिक सुपारकर.
तुम्हाला पैसे आल्याचा मेसेज कधी आला, किती वाजता आला व तुम्हाला काय भावना आहेत तुमच्या?
7 वाजता मला मेसेज आला, 3000 रुपये माझ्या खात्यावर आले. मी मुख्यमंत्र्यांचे आभार मानते आणि अर्जुन भाऊ खोतकर यांचे पण आभार मानते. त्यांनी दिलेले शब्द पाळला आणि गरजू महिलांना खूप असं आवश्यकता होती याची, त्यांच्यासाठी खूप चांगला निर्णय आहे आणि त्यांनी दिलेला शब्द पाळला.
आता महिन्याला 1500 रुपये येणार, आता काय कसं वाटतं?
ते पण चांगलंच आहे. 1500 महिना पण म्हटलं तर महिलांसाठी बराच आधार आहे त्यांच्यासाठी, मुलांसाठी त्यांच्या किंवा त्यांच्या व्यवसाय खर्चासाठी. एवढं बोलून जया ज्ञानेश्वर सुपारकर.
काय नाव आपलं?
त्याचा मेसेज आला का? किती वाजता आला आणि किती पैसे आले तुमच्या खात्यात?
मला म्हणजे 6 वाजता मॅसेज आला. सर्वप्रथम मी मुख्यमंत्री साहेबांचं म्हणजे त्यांना खूप खूप धन्यवाद देते, कारण की त्यांनी जो शब्द दिला होता की महिलांना जी लाडकी बहीण योजना आहे ती खूप छान एक योजना त्यांनी काढली आणि त्या योजनेचा म्हणजे खूप फायदा झाला आहे. आज म्हणजे बरेच महिलांना काय म्हणजे अकाउंटला 3000 रुपये असं अमाऊंट आलेली आहे. त्या अमाऊंटचं म्हणजे अक्षरशः तो मॅसेज पाहून म्हणजे असं वाटलं की मुख्यमंत्री साहेबांनी जो शब्द दिला होता तो आज पाळला आहे. आणि खरं सांगायचं म्हणलं ना तर मुख्यमंत्री हे आमचे भाऊच आहेत. आम्हाला म्हणजे कसं आमचे लाडके भाऊ झालेत आता ते, कारण की रक्षाबंधनचं गिफ्ट आम्हाला म्हणजे 2-4 दिवसांना अगोदर दिलं आहे. असा कोणताच भाऊ नाही आहे की रक्षाबंधनच्या दिवशी गिफ्ट देणार म्हणजे अगोदर देणारा. आमचा सख्खा भाऊसुद्धा आम्हाला जेव्हा आम्ही ओवाळतो तेव्हाच आम्हाला पैसे टाकतो. पण आज मुख्यमंत्री साहेबांनी जो शब्द दिला होता तो आज पाळलाय, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करते. आणि मला माझ्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना काढली त्याबद्दल सुद्धा मी त्यांचं अभिनंदन करते आणि त्यांचे धन्यवाद करते. कारण की म्हणजे पूर्ण महिलांना एक काय झालंय म्हणजे ज्या महिला गरीब आहेत त्यांना एक म्हणजे एक फुल ना फुल फुलाची पाकळी ही त्यांच्या संसाराला लाभलेली आहे. कारण की खूप संघर्ष करून काही महिला जगत आहेत. कारण की त्या काही महिलांची खूप परिस्थिती खूप खूप म्हणजे बिकट आहे. मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना काढली त्याचा फायदा झालाय, तर त्यामुळे त्यांचे मी धन्यवाद करते. आणि माझ्यासोबत ज्या महिला आलेल्या आहेत त्या सर्वांचे मी म्हणजे त्यांना सुद्धा सगळ्यांना पैसे आले, त्यांनी त्यासुद्धा सगळ्या मुख्यमंत्री साहेबांना धन्यवाद करणार आहेत.
काय नाव आपलं?
माझं नाव सविता भोसले, मी माऊलीनगरमधली आहे. आणि
मुख्यमंत्री लाडकी योजना संदर्भात आपण कुठे कुठे फिरले आणि कशा पद्धतीने ही योजना राबवलेली आहे?
माननीय मुख्यमंत्री एकनाथसाहेब शिंदे यांनी लाडकी बहीण योजना ज्यावेळेस जाहीर केली त्यावेळेस म्हणजे आम्ही एक अशी कन्सेप्ट राबवली होती की ऑफिस उघडायचं. ऑफिस उघडायचं म्हटल्यानंतर कोणी कोणाला यायला वेळ नाही राहत, कोणाला वाचता लिहिता येत नाही असल्या कोणामुळं काही महिलांना हा उपक्रम माहिती नव्हता. याच्यामध्ये आम्ही कन्सेप्ट वापरली की रथ तयार केले, प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक दरवाजावर मी आणि आमची टीम स्वतः जाऊन फॉर्म भरू लागलो, त्यांचं ऑनलाईन करून देऊ लागलो. काही आमची टीम ऑनलाईन करत होती आणि अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांना सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही एक टीम वर्क केलेले आहे. आणि सर्वप्रथम एकनाथ शिंदे साहेबांचा निर्णय आणि अर्जुन भाऊ खोतकर यांचा आदेश हे मी याचं पालन करून, एकतर मला सख्खी बहीण नाही आहे आणि बहिणी मला इतक्या लाखो बहिणींची सेवा करण्याची संधी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, खासदार श्रीकांतजी शिंदे, माजी राज्यमंत्री अर्जुनभाऊ खोतकर आणि अभिमन्यूदादा खोतकर यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली बहिणींची सेवा करण्याची. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
काय नाव आपलं?
मी किरण कोकाटे, जालना.